नमस्कार सर्वांना. तर आज काय नाही, कुठं जायचं नाही, काय नाही काय नाही. आज शिवायचं आहे ब्लाऊज, कटिंग करून ठेवलेला आहे. तर खूप दिवस झाले त्याला शिवूनच झालं नाही. ह्यात सामान राहिलं तर बरे, नाही तर दीदी दीदीच आहे तर काही ठेवत नाही. दीदीपासून लय सावध राहा, उचकापाचकी करते लय. तर चला आज शिवूया ब्लाऊज. ब्लाऊज शिवून झाला की मी तुम्हाला दाखवेल ब्लाऊज कसा झाला तो मस्तपैकी. तर चला मशीन पुसून घेते, तेल करते तिला आधी. तर तेल केल्याशिवाय मशीन चालू नाही म्हणतात. खूप दिवस झालं मशीन नाही चालू केलेली. ब्लाऊज पण लय दिवस झालं शिवलेला नाही आहे. आता बघू शिव. मला वाटते तीन चार महिने झालं ब्लाऊज नाही शिवलेला मी. पिन गेली ह्याच्यात, आता कशी काढायची. तर चला मी ब्लाऊज शिवते. ब्लाऊज रेडी झाला की दाखवते तुम्हाला. तर चला असा छान मस्तपैकी ब्लाऊज शिवून घेऊया आज.
छान आहे, लांब रुंद आहे साडी.
तो पीस आहे.
अहो मी त्या हिला रुपालीला दीपालीला आणलं होतं बघा, मग नऊशे नऊशेला बसल्या.
आता मग नवीन पॅटर्नला आहे ना पैसे.
अजून हाय माझ्याजवळ एक, अजून हाय
हा
नवीन पॅटर्न आले की लय पैसे घेतात
एक हाय. नाही ते आता करायचं नाही
नवीन नवीन आले की
असतातच.
आणाय गेल्यावर.
तुम्ही येडे आहेत, मला घेऊन जायचं.
बाबा मग
तर इकडे पण बघा कलर किती आहे.
हा, छान आहे
वीस आणले होते मी
हा मेहंदी कलर आहे.
बघा, मस्त आहे साड्या.
ह्या साड्या गावात जायचंच नाही अजिबात.
आणि मला दोन
साड्या इथेच पंचमी ओके.
हम्म.
वेगळा आहे तो त्रास होत आहे. ते काय घेऊन आले सांडल साडीवर आईस्क्रीम.
काय नाही रिकाम आहे.
संपली. त्याचं सूत लय पातळ आहे अहो.
हा, सुद्धा
साड्या बिड्या बघून आलो मस्तपैकी. आता खाऊस.
तीनशे रुपये जोडी चांगली.
चौरंग पाटाचं पण बघितलं, ते चौरंग पाट लय महाग बोलायला लागलेत, कमी जास्त देणार. औषधाईने मागितले तीनशे रुपयाला जोडी, पण ती देईना तो नाही म्हणतोय. नाही तर त्याला परवडलं तो देईल, नाही तर नाही देत. आणि पाटाचं एवढं लाकूड नाहीये चांगलं सागवानी.
टिकणार नाहीये ते, भुसकटाचं आहे ते बनवलेलं.
हम्म भुसकटच आहे भुसकटाचं, त्याच्यामुळे नाही. तर चला आता ऊस खाऊ. झालं टाइम बारा एक वाजले ह्याच्यातच.
पाटील लोक पाटील लोक म्हणजे नवरे लोक म्हणत्या घरी बसून ह्यांना पैसे खर्च करायला सांगितल्यात.
हा हम्म
त्यांनी सांगितले साडेआठशे रुपये, येरवाई कटोरा घेऊन बोंबलत हिंडावं लागल.
<laughs> ए त्यांना परवड त्यांच्या पद्धतीने ते सांगतात, आपल्याला परवडलं आपल्या पद्धतीने आपण सांगायचं.
साडेआठशे रुपये देणे म्हणजे काय जोक आहे का स्वाती ताई? हो, मग आता मग मी बरोबर सांगितलं ना तीनशे रुपये.
मग तीनशे रुपयाला ठीक आहे, ते लाकूड बी नाही चांगलं.
ऐका ना, तुम्हाला वाटत की उषा एवढी का हलका म्हणजे कमी पैशात मागते, मला मान्य आहे, ते फिरून येतात, पण त्या लाकडाची क्वालिटी नाहीये. जे प्लाउड असतं ना भुश्यापासून तयार करतात त्याचं ते लाकूड आहे, म्हणून मी तीनशे रुपयाला मागितलं असं.
हम्म
हा,
आणि पाट छान आहे, पण सोनं त्याला सिल्वर पेपर लावलाय.
आणि ऊस खायला या सगळेजण.
हा या उषाताई ऊस खायला बोलवते सर्दी व्हायला कार. तर भाभीने आणलाय ऊस. श्रावण महिन्यात पहिल्या बाळूमामाला गेल्या होत्या तिथं, तिथून ऊस घेऊन आल्या त्या वावरातून. आणि चला आता
भाभीने सारून काढलेलं दाखवा की एवढा बांगला बांधला.
हा म्हणजे बोंबलं त्यातून सुना ऊस काट्याला सासूला सारवायला लावलं.
नाही ओरडत.
बघितलं का, सासूबाईंनी सारवून घे. हो का, छानपैकी असं मस्तपैकी.
एवढा बंगला बांधलाय, सिमेंटचा रोड आहे, तरी पण आमची म्हातारी सारूनच काढते.
हा तिथं शेण पडलं होतं दारात गाई जाताना, म्हणून छान सारवून घेतलंय. आणि बँकेत लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री तवर साड्या नाही, ती त्यांचं अजून झालंच नाही काम.
तवरच साड्या घेतल्या.
त्या फॉर्म आता बँकेत खातं उघडायला त्यांचं लोकांचे पैसे यायला लागले तरी आणि त्याचं काम होईना अजून. तर ती दादाला घेऊन गेल्यात, तर आम्ही दोघे आलो इथं ऊस खायला. आणि भाभी गेली बाहेर तिकडं सारवून घेऊन. तर चला. आणि ही काल लाल साडीवरचा ब्लाऊज तुम्हाला म्हणलं होतं का शिवायचा, तो शिवला बी घातला बी, बघा कसा वाटतोय, बसला बी असा टेलर पाहिजे. कालच शिवला का नाही, कालच दाखवला होता ह्या वेळेला त्यांना व्हिडिओ काढला होता मी थोडासा, म्हणलं ब्लाऊज शिवायचा आहे. तर एका साडीला फॉल लावायचा आहे अजून. ते सकाळ नाही उषाताई टाइमपासच करते नुसती.
अहो लय काम केलं. सकाळी तिला सांगितलं होतं व्हिडिओ काढ, म्हणजे गाडीचं पेट्रोल संपलं, तिला पेट्रोल आणून दिलं, तरी म्हणते काम नाही करत.
हा मग निम्या रस्त्यातच गेले हिंदवीला शाळेत सोडायला, पेट्रोलच संपलं. मग मी उषाताईला फोन केला की गाडीतलं पेट्रोल संपलंय, मला न्यायला या. मग त्या न्यायला आल्या, पेट्रोल आणून दिलं. मग आम्ही दोघे इकडं आलो आणि तिथून येऊन साड्या बघायला गेलतो. साड्या पण झाले पंचमीच्या. आता ब्लाऊज शिवा पटकोनी.
हा मी पण घरी शिवते बरं का ब्लाऊज, आम्ही कुठं टाकत नाही, आणि ताईची बी आम्ही शिवतो.
हा त्या पण घरी शिवतात ब्लाऊज. हा आणि त्याची मशीन नका देत आहे.